AMRAVATI जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील गणोजा देवी या गावात गेल्या अनेक वर्षापासून अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या अवैध दारू विक्रीमुळे गणोजा देवी या गावामध्ये घर संसार उद्ध्वस्त होत आहे. यासोबतच मोठ्या प्रमाणात युवा पिढीचं नुकसान होत असल्यानं ग्रामस्थांची एकच मागणी, भातकुली व गणोजा देवी या गावामध्ये कायमस्वरूपी दारू बंद करण्यात यावी. अवैध दारूबंदी काढण्यासाठी भातकुली पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात तक्रार दिली असतानाही कोणत्याच प्रकारची कारवाई न झाल्यामुळे भीम ब्रिगेड संघटनेच्या नेतृत्वात आज भातकुली व गणोजादेवी गावामधल्या महिलांनी अमरावती पोलीस आयुक्तांकडे धाव घेतली. पोलीस आयुक्त यांना भेटण्यासाठी जात असताना पोलीस कर्मचारी यांनी गणोजा देवी येथून आलेल्या महिलांना प्रवेशद्वारापुढेच अडविले.
देवी या गावातील काही गुंड प्रवृत्तीचे अवैध गुंड प्रवृत्तीचे एक दोन लोक आहेत, ते मोठ्या प्रमाणात तिथे दारू व्यवसाय करतात आणि दारू व्यवसाय करत असताना जेव्हा महिलांना महिलांनी त्यांना हटकले तेव्हा ते महिलांसोबत अरेराई करतात आणि अरेराई करत असताना एक वर्ष अगोदर सर्व गावातील महिला भगिनींनी, आमच्या आई भगिनींनी जेव्हा ग्रामपंचायत तंटामुक्ती अध्यक्ष यांना बैठक घेतली यांच्यासोबत, तेव्हा गावातील दारू ही एक दिवस बंद ठेवण्यात आली. मात्र दुसऱ्या दिवसापासून आणखी गारू दारूला सुरुवात झाली आणि त्या दिवसपासून आजपर्यंत दारू ही मोठ्या प्रमाणात तिथं व्यवसाय चालू आहे. तिथे दारू सप्लाय करणारे दोन तीन लोक आहेत. ते कुरुम या कुरुमला मोठ्या मोठं देशी दारूचं दुकान आहे, त्या दुकानामधून दारू आणतात आणि संपूर्ण गणोजा देवी गावातील परिसरामध्ये ते दारूचा पुरवठा करतात आणि त्याला पाठबळ म्हणून भातकुली पोलीस स्टेशनमधले एक कर्मचारी सागर चव्हाण यांचं त्यांना पाठबळ आहे आणि त्यांची त्यामध्ये भागीदारी आहे असे महिला सांगतात. आम्ही जेव्हा चौकशी केली असता महिलांनी सांगितले व गावातील काही पुरुष आहेत, गावातील काही नागरिक आहेत, त्यांनी असं सांगितले की यांच्यासोबत भागीदारी म्हणून सागर चव्हाण पोलीस कर्मचारी यांचं यांना पाठबळ आहे आणि हे भागीदारी करून म्हणून हा विष हा दारूचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात या गणोजा देवीमध्ये जात आहे, चालत आहे. त्यामध्ये काही तरुण युवक वर्ग काही फाशी घेऊन मरण पावले आहेत, तर काही संसार उद्ध्वस्त झाले आहेत. यामध्ये सुद्धा काही आमच्या भगिनी आहेत, यांच्या घरीसुद्धा रात्री दारू पि यांचे जे नवरे आहेत घरी येऊन दारू पिऊन यांच्यासोबत वाद घालतात आणि तो वाद विकोपाला जातात. त्यामध्ये आमच्या बै ब भगिनी ह्यासुद्धा आत्महत्येस प्रवृत्त होतात. म्हणून माझी अशी विनंती आहे की भातकुली पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गणोजा देवी गावामधील दारूचा व्यवसाय हा लवकरात लवकर तात्काळ बंद करण्यात यावा.
माझं नाव कल्पना केवदे आहे. मी गणोजा देवीवरून आले आहे. आम्ही दारूविषयी कंप्लेंट इथं अर्ज दिला होता आज.
जेव्हा आम्ही अर्ज दिला होता तेव्हा आम्हाला हा गेटवरून काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आम्हाला थांबवलं. म्हणजे म्हणजे अशा कारणाने थांबवलं का ज्या आम्ही कारणाविषयी आलो होतो त्या कारणामध्ये भातकुली पोलीस स्टेशन पोली पोली पोलीस स्टेशन यामध्ये सागर चव्हाण यांचं नाव असल्यामुळे त्यांनी त्याच कार्यकारा कार्यकाऱ्यांनी आम्हाला इथं अडवलं आणि आम्हाला आतमध्ये नाही जाऊ दिलं. आम्हाला एकच मागणी आहे की आम्ही दारूविषयी कंप्लेंट जेव्हा घेऊन आलो तेव्हा आम्हाला आतमध्ये त्यांनी जाऊ दिलं नाही. आम्हाला एकच मागणी, एवढंच म्हणणं आहे. आणि ह्या आम्ही ज्या संघटनेच्या माध्यमातून इथं आलो आहोत त्या संघटनेचं नाव भीम ब्रिगेड असं आहे. आणि आमचं एवढंच मागणं आहे आम्ही ह्या संघटनेला आणि पोलीस पोलीस आयुक्ताला का आमची आमच्या गावामधली स गणोजादेवी या इथली दारू बंद करावी, एवढीच मागणी आहे. ती मागणी आमची भातकुली पोलीस स्टेशनमधून फेटाळली आहे आणि आम्ही तिथं आमची मागणी हा AMRAVATI पोलीस आयुक्ताला इथं घेऊन आलो आहे. आणि आता पुढचं पाऊल काय करेल हे आम्हाला माहीत नाही. आम्ही त्याविषयी काळजीने वाट पाहत आहोत. दारूबंद झाली नाही तर आम्ही इथंच पोलीस स्टा समोरून इथंच पोलीस AMRAVATI पोलीस स्टेशन पोलीस आयुक्तालय इथं आम्ही उपोषण मांडू, ही आमची शेवटची मागणी आहे आता.